संतोष देशमुख यांच्या हत्येने क्रौर्याची परिसीमा गाठल्याचे संबंध महाराष्ट्राने पाहिले असतानाच आता जालना जिल्ह्यातील आनावा गावात मानवतेला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका व्यक्तीला तप्त लोखंडी सळईने चटके देत अमानुष मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. काय आहे नेमके प्रकरण? तर आनवा गावातील एका मंदिरात कैलास बोराडे हे शिरले होते. मात्र त्यानंतर मंदिरात ते का शिरले यावरून त्यांना आरोपींनी लोखंडी सळईने चटके देत बेदम मारहाण केली. या अमानुष कृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच प्रशासनाची झोप उडाली. या घटनेनंतर पारध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी आरोपी सोनू उर्फ भागवत दौड याला अटक केली आहे. विशेष म्हणजे आरोपीचा भाऊ नवनाथ दौड हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका अध्यक्ष असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची गंभीर दखल घेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जखमी कैलास बोराडे यांच्याशी थेट संवाद साधला.
मी सुदाम दौडचं, आपलं सोनू सुदाम दौड आहे, ओळखत नाही का? नवाजचा भाऊ आहे म्हणे मी. मी काही बी करू शकतो. हे तुला माहिती का म्हणे, हे सगळे माझ्या अंडरमध्ये आहे, सगळं मला मंदिर माझ्या अंडरमध्ये आहे, तू काही नाही करू शकत. म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तर तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा? नाही म्हणे, आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं ना दादा, त्याने त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला, मला वडत नेलं आणि मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्याने जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी हिमतीने बोलायची आता तेव्हा हिंमत होते मग, पण मी म्हणलं मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं गेलं प्रकरण घडलं होतं ना.
या प्रकारामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा जातीय तेढ आणि मानवतेवरील हल्ल्यांचा मुद्दा ऐरणीवर आला असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. प्रशासन या प्रकरणात कठोर कारवाई करणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.